तर वळूयात पुढील बातमीकडे. लोकपालच्या सात लक्झरी महागड्या गाड्यांची निविदा वादावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी नाराजी व्यक्त केली. भ्रष्टाचार होऊ नये म्हणून आपण अपेक्षा करतो, मात्र भ्रष्टाचार होण्यासाठी कारवाई होत असेल तर दुर्दैव असल्याचं हजारेंनी म्हटलेलं आहे. भ्रष्टाचार विरोधात लढा देणाऱ्या लोकपाल संस्थेनं तब्बल सात लक्झरी बीएमडब्ल्यू गाड्या खरेदी करण्यासाठी निविदा काढल्यानं मोठा वाद निर्माण झाला आणि त्यावर आता अण्णा हजारेंनीही प्रतिक्रिया दिली आहे.
भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी एक क्रांतिकारक करावा लागेल. त्यासाठी आम्ही खूप झगडलो आणि त्याच्यातून लोकपाल पुढे आला. भ्रष्टाचार होऊ नये म्हणून आपण अपेक्षा करतो आणि फक्त भ्रष्टाचार होण्यासाठी जर कारवाई होत असेल तर हे दुर्दैव आहे. मी फक्त लोकपाल लोकायुक्त एक क्रांतिकारक कायदा म्हणून तो मी करायचा ठरवलं आणि तो झाला. आता पुढं काय व्हायचं ते करेल.